ajit pawar यांच्या पहाटेच्या शपथविधीला उपस्थित राहिलेले आणि नंतर विमानाने थेट हरियाणाला पोहोचलेले आणि गुरुग्राममधील हॉटेलात पहाऱ्याला अडकलेले एकसंघ राष्ट्रवादी काँग्रेसचे जे चार आमदार होते त्यातील एक म्हणजे विधानसभेचे उपसभापती narhari zirwal. आगामी विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपाआधीच दिंडोरीतून झिरवळ यांच्या उमेदवारीची घोषणा अजित पवार गटाने केली आहे. मात्र त्यांचे पुत्रच त्यांच्या विरोधात शरद पवार गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात उभे ठाकण्याची चिन्ह आहेत. काय आहे नेमकं प्रकरण? पिता पुत्रातच लढाई कशी काय? जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta. थोडक्यात पण महत्त्वाचं. सरपंच, पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य असा प्रवास करणारे narhari zirwal दोन हजार चार मध्ये पहिल्यांदा दिंडोरीमधून निवडून आले. त्यापुढे म्हणजे दोन हजार नऊ मध्ये शिवसेनेचे धनराज महाले यांनी त्यांचा अवघ्या एकशे अठ्ठेचाळीस मतांनी पराभव केला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत झिरवळ यांनी महालेंना पराभूत करून वचपा काढला. दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभा निवडणुकीत विजयाची परंपरा त्यांनी कायम ठेवली. आगामी निवडणुकीत ते रिंगणात उतरण्यास इच्छुक आहेत. डोक्यावर गांधी टोपी, पांढरा पायजमा, सदरा आणि पायात चप्पल अशा पेहरावात वावरणारे झिरवळ हे साधे नाही. हे बहुधा राष्ट्रवादी अजित पवार गटाच्याही लक्षात आलंय. दिंडोरी लोकसभेच्या निकालामुळे ऐनवेळी ते कोणता पवित्रा घेतील याचा नेम नसल्याने या गटाने त्यांच्या उमेदवारीसाठी कुठलीही उसंत घेतली नाही. मित्रपक्षांशी चर्चाही केली नाही. महायुतीत जागा वाटपासाठी समन्वय समिती स्थापन होणार असल्याचे अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी नाशिकमध्ये म्हटले होते. मात्र दुसऱ्याच दिवशी त्यांनी दिंडोरीतील मेळाव्यात झिरवळ यांच्या उमेदवारीची घोषणा केली. यावरून झिरवळ यांचं अजित पवार गटाला वाटत असलेलं महत्त्व आणि धास्ती दोन्ही अधोरेखित होतं. लोकसभेचा प्रचार सुरू असताना झिरवळ एकदा थेट महाविकास आघाडीच्या प्रचार बैठकीत सहभागी झाले होते. आता त्यांचा मुलगा गोकुळ यांनी याच मतदारसंघातून शरद पवार गटाकडे उमेदवारीसाठी अर्ज मागितलाय. narhari zirwal यांनी गोकुळ हा आज्ञाधारक असून तो आपलं बोलणं ऐकून थांबेल असा विश्वास व्यक्त केला. मात्र राजकारणात काय घडेल हे सांगता येत नाही. झिरवळ मुलास पुढे करून वेगळे डावपेच खेळत असल्याचा संशय शरद पवार गटाला आहे. पवार गटाकडून आतापर्यंत थेट उमेदवारीबाबत कोणतंही भाष्य केलेलं नाहीये. लोकसभेच्या या मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाला सर्वाधिक ब्याऐंशी हजार तीनशे आठ मतांची आघाडी मिळाली होती. त्यांचे उमेदवार भास्कर भगरेंना मिळालेली एक लाख अडोतीस हजार मते झिरवळांची चिंता वाढवणारी ठरली. या मताधिक्याने शरद पवार गटात इच्छुकांची संख्या वाढली आहे. यात शरद पवार गटाचे विधानसभा अध्यक्ष माजी आमदार रामदास चारोस्कर यांची पत्नी सुनीता चारोस्कर, संतोष रेरे, अशोक बागुल, Gokul Zirwal आदींचा समावेश आहे.
ajit pawar गटाने झिरवळ यांच्या उमेदवारीची घोषणा केली असली तरी त्यांचे पुत्र गोकुळ हेही उमेदवारी इच्छुक आहेत. आता दिंडोरी झिरवळ पिता पुत्रांपेक्षा अजून एक मोठं नाव आहे, ते म्हणजे धनराज महाले. महाले हे शिवसेनेचे नेते आहेत. शिवसेना शिंदे गटाने माजी आमदार धनराज महालेंना निवडणूक लढवण्याचे त्यांचा पक्षप्रवेशावेळी सूचित केले होते. महायुतीत परस्पर उमेदवारी जाहीर करण्यावरून वाद होण्याची शक्यता आहे. ajit pawar गटाने परस्पर उमेदवारी जाहीर केल्यामुळे महाले थांबतील की बंडखोरी करतील, हाही एक प्रश्न आहे. आता झिरवळ पितापुत्रांच्या तथाकथित लढाईत महालेंची विकेट जाणार का, याबद्दल दिंडोरीकरांनो तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा.